नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांचा खूप छान असा एक अनुभव सांगणार आहे. बघा, आपण दररोज सेवा पूजापाठ करतो आणि आपण असं म्हणतो, ज्यावेळेस आपल्या वाईट वेळ येते त्यावेळेस महाराज आपली साथ देतात का? कधी आपल्या मनासारखं होतं तर कधी आपल्या मनाविरुद्धही होतं. आणि प्रत्येक दिवसात असा एक दिवस जात नाही की आपल्याला काही ना काहीतरी टेन्शन येत नाही. प्रत्येक दिवसाला काही ना काहीतरी टेन्शन येत असतं. रोज नवीन दिवस उगत राहतो आणि नवीन संकटसुद्धा तयार होत असतात. आपण त्यातून बाहेर पडण्यासाठी धडपड करत असतो. आणि बघा, आता काही लोकांना तर सवय झालेलीच आहे की छोट्या छोट्या गोष्टीतसुद्धा खूप मोठं टेन्शन घ्यायचं आणि त्यात स्वामींना आणायचं. म्हणजे बघा, स्वामी हे असंच होऊ द्या, ते तसंच होऊ द्या, प्रत्येक गोष्टीत आपण महाराजांना बोलवत असतो. आणि बघा, आपली श्रद्धा, आपल्या मनातील भाव, आपण केलेली सेवा जर ती मनापासून असेल तर महाराज आपल्या मदतीला नक्कीच येतात. बघा, असाच एक अनुभव आहे की धुळे जिल्ह्यातील एक महिला सेवेकरी आपल्या मुलास घेऊन देवीच्या दर्शनासाठी निघाली होती. एस टीचा तास दोन तासाचा प्रवास होता. प्रवासात तिचे संपूर्ण स्वामी चरित्र वाचून झाले आणि फाट्यावर उतरून देवीच्या दर्शनास पायी चालत जावे लागले. फाट्यावर उतरून ती मुलाला घेऊन चालू लागली. पिशवीत बरेच आंबे होते, खाण्याचे पदार्थ होते, तळणीचे पदार्थ होते आणि रस्ता मशानभूमीजवळून जात होता. मशानाच्याच अलीकडेच तिला एक उंचपुरे वृद्ध गृहस्थ दिसले आणि म्हणाले, मुली, एक पिशवी माझ्याकडे दे व मुलास कडेवर तू घे. त्या बाईने त्याप्रमाणे तसेच केले. ती पिशवी जी होती ती उंच गृहस्थ होते त्यांच्याकडे दिली आणि स्वतः त्या मुलाला घेऊन ती चालू लागली. त्या बाईने त्याप्रमाणे केले आणि ती स्वतः चालत होती. मशानाची जागा ओलांडून गेल्यावर ते गृहस्थ त्या स्त्रीस म्हणाले, मुली, तू आता जा, आम्ही पण जातो. गृहस्थाने पिशवी खाली ठेवली. बाई म्हणाली, आजोबा दोन आंबे तरी घ्या, असे म्हणून ती पिशवीतील आंबे शोधू लागली. म्हणजे बघा, तिथे मशानभूमी होती आणि ती मशानभूमीची जागा ओलांडून पुढे गेल्यानंतरनं ते गृहस्थ तिला तसे म्हणाले की तू आता जा, आम्ही पण जातो. नंतरनं त्यांनी ती पिशवी खाली ठेवली. खाली ठेवल्यानंतरनं ती स्त्री म्हणाली, थांबा, मी तुम्हाला त्यातील दोन आंबे तरी देते, असे म्हणून ती बघा पिशवीत आंबे शोधू लागली. तर ते गृहस्थ म्हणाले, मुली, आम्हाला आंबे नको, तू बसमध्ये आमचे चरित्र वाचले, इथे जवळ मशानभूमी आहे, भर दुपारी तू आली आहे, तू पिशाच्यांना आवडणारे तळलेले पदार्थ पिशवीत घेऊन चाललेली आहे, तुला अपाय होऊ नये म्हणून आम्हालाच यावे लागले.
ती स्त्री वर पाहू लागली, परंतु ती व्यक्ती अदृश्य झाली होती. त्या बाईला खूप वाईट वाटले. आपण प्रत्यक्ष स्वामींना आपले ओझे वाहण्यास लावले, आपण ना त्यांचे आभार मानले ना त्यांचे दर्शन नीट केले, याची हळहळ तिला वाटू लागली. तात्पर्य काय तर बघा, महाराज भेटतात, खरंच भेटतात, कोणत्याही रूपात आपल्याला ते भेटतात आणि आपली श्रद्धा महत्त्वाची असती, पण ते आपल्याला कळत नाही. आता बघा, त्या महिलेने काय केलं होतं की एस टीतच स्वामी चरित्र सारामृत ही पोथी वाचली होती. बऱ्याच महिला सेवेकरांना सवय असते बघा, बाहेर दर्शनाला निघाल्या की स्वामी चरित्र सारामृत ही पोथी बरोबर नेतात आणि त्या त्या एस टीतच त्या पठण करतात. खूप चांगली गोष्ट आहे बघा, अभिमानाची गोष्ट आहे की आपण ह्याची त्याची निंदा टीका करतो, ह्यातून आपल्याला काय मिळतं? काहीच नाही. एक प्रकारची निगेटिव्ह ऊर्जा आपल्याकडं राहते आणि आपल्यासुद्धा डोक्यात तसेच विचार येत राहतात. त्यापेक्षा आपण स्वामी चरित्र सारामृत ही जर पोथी वाचली बघा, कोणाची वेळ कधी कशी येईल हे सांगता येत नाही. त्यामुळे आपण जर सेवेत राहिलो तर बघा, येणारी संकटं तर येत राहतात, पण हातावर यायचं ते बोटावर येतं आणि बोटावर यायचं ते नखावरच येऊन निभवतं. त्यासाठी सेवेत राहणं खूप खूप गरजेचं आहे. तुम्हाला दिवसभरात जसा वेळ मिळेल तशी तुम्ही महाराजांची सेवा करा. ठीक आहे, तुम्हाला सेवा करायला जर वेळ मिळत नसेल तर कमीत कमी तुम्ही महाराजांचं नामस्मरण तरी करत जा. नामस्मरणात सुद्धा खूप खूप शक्ती आहे, खूप ताकद आहे. नामस्मरणात इतकी प्रचंड ताकद आहे ना की ती ताकद तुम्हाला कोणत्याही क्षणी कोणत्याही वेळेला तुमच्या संकट समयी ती येऊन तुम्हाला त्यातून तारून नेऊ शकते. स्वतः महाराज येतात बघा. आपण ज्यावेळेस संकटात असतो ना त्यावेळेस आपण संकटात नसतो, आपल्यावर आलेलं संकट हे महाराज स्वतःवर घेत असतात. म्हणजे महाराजच आधी संकटात पडत असतात की ह्यातून ह्यांना कसं बाहेर काढावं. इतकी ताकद नामस्मरणात आहे आणि तुमचा भावसुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे. श्रद्धा पाहिजे तुमची. उगाच सांगितलं कुणी म्हणून आपण करतो हे काही खरं नाही. फक्त तुमची आतून तुमची इच्छाशक्ती तीव्र पाहिजे. तुम्ही केलेली सेवा त्यांच्यापर्यंत पोचली पाहिजे. मग ती कशी पोचवावी तर तुम्ही जे करताय ते मन लावून केलं पाहिजे. आता बघा, या महिला सेवेकरच बघा काय, ती तळलेलं पदार्थ आणि ती लहान मूल, त्यात खाऊचे सगळे पदार्थ, आंबे घेऊन ती भर दुपारी मशानभूमीपासून ती निघाली होती आणि मग हिला तारण्यासाठी स्वतः महाराज तिथपर्यंत आले होते. बघा, महाराज कोणाच्याही रूपात येऊन आपली मदत नक्की करतात, फक्त आपल्याला ते समजायला पाहिजे. दिवसभरात आपण कधीही, केव्हाही, कुठेही, कसेही महाराजांचं नामस्मरण केलं, दिवसभरातून एकदा त्यांचं नाव जरी घेतलं ना तरी त्याचा हिशोब महाराजांकडे असतो. आणि ज्यावेळेस आपल्या वाईट वेळी ती ना त्याच वेळेस आपल्याला स्वतः येऊन महाराज तारतात, पण हे आपल्याला समजत नाही. पण बऱ्याच सेवेकरांना बघा खूप खूप छान अनुभव आलेले आहेत. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.